स्पष्टीकरण केलंय. या प्रकरणी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या 10 लोकांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्यांना अटक केलेली नाही असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. देशभरात याबद्दल विविध चर्चा रंगतात आणि आता दिल्ली पोलिसांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, नेमकं काय म्हटलंय दिल्ली पोलिसांनी?
गेल्या ते 4 ते 5 दिवसापासून Jamia Millia इस्लामिया परिसरामध्ये जे प्रदर्शन आणि ज्या पद्धतीने परवा जो आगडोंब उसळला होता, 3 DTC buses जाळल्या होत्या, त्या प्रकरणी आज दिल्ली पोलिसांनी स्पष्टीकरण जाहीर केलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप होता की दिल्ली पोलिसांनी अनेक विद्यार्थ्यांना अटक करून ताब्यात घेतलं होतं, त्यानंतर त्यांना रात्री उशिरा सोडलं होतं. या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देताना स्पष्ट केलं की आम्ही 10 व्यक्तींना अटक केलेली आहे ज्यांची जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे. कुठल्याही विद्यार्थ्याला आम्ही अटक केली नाही आणि सर्व विद्यार्थी हे शांततेने मार्च करत होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग यावरून प्रश्न उपस्थित होतो, सर्व विद्यार्थी शांततेने प्रदर्शन करत होते, अशा वेळी दिल्ली पोलीस हे विद्यापीठाच्या परिसरात असलेल्या ग्रंथालयामध्ये का गेले आणि तिथे त्यांनी कशा पद्धतीने गोळीबार केला, का त्याच्यावर अश्रुधुराचे नळकांडे फोडले किंवा का लाठीचार्ज केला, याचं उत्तर मात्र दिल्ली पोलिसांनी दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी अजून वातावरण दंग होण्याचं संकेत मिळत आहे, कारण की या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद दिल्लीत देखील आयोजित करण्यात आलेली आहे आणि ज्या पद्धतीने स्पष्ट केलं आहे की दिल्ली पोलिसांनी यावेळी फक्त 10 लोकांनाच अटक केली आहे, 10 गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आता स्पष्ट केलं की कुठल्याही विद्यार्थ्यांना अटक केली नाही. मग ही एवढी मोठी कारवाई दिल्ली पोलिसांनी का केली याचे उत्तर आता दिल्ली पोलिसांना द्यावं लागेल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आणि काय दिल्ली पोलिसांचं आणखी म्हणणं आहे ते पत्रकार परिषदेतून स्पष्ट होईलच. आम्ही ती माहिती